नमस्कार बालमित्रांनो, संस्कार कवच महिला प्रबोधन मंडळ नागपूरतर्फे मी सौ. स्मिता खानझोडे. बाळांनो, तुमची स्मिता आजी आपल्याशी सुसंवाद साधणार आहे. बालमित्रांनो, आपण भारतातील संत कवयित्री जाणून घेत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील संत कवयित्री उमानंद सरस्वती यांचा परिचय करून घेणार आहोत. महायोगी स्वामी उमानंद सरस्वती. आधुनिक काळात झालेल्या भारतातील संत कवयित्री महायोगी स्वामी उमानंद सरस्वती यांचा जन्म 31 डिसेंबर 1916ला बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील सुटाळा गावातील शेतमळ्यावर पहाटे 5 वाजता झाला. खामगावचे सुप्रसिद्ध वकील बापूसाहेब व माई ठोसर ह्या मातापित्यांच्या पोटी ब्राह्मण कुटुंबात महायोग कार्यासाठी योगिनी काशी नामे अवतरली. काशीची मावशी 16व्या वर्षीच विधवा झाल्याने तिच्या आईने काशीला मावशीच्या ओटीत घातले. लहानग्या काशीला घेऊन मावशी वर्धा येथे सासरी आली. त्यांनी काशी नाव बदलून कुसुम असे नाव ठेवले. वर्धा येथे परांजपे कुटुंबात लाडाकौतुकात ऐश्वर्यात कुसुम यांची 10 वर्ष गेली. त्या हुशार, चुणचुणीत, अभ्यासू, सर्वांना प्रिय अशा होत्या. त्यांचे शिक्षण वर्धा, खामगाव, नागपूर, अमरावती येथे झाले. नागपूरच्या वुमन्स कॉलेजमधून MA केले. 10वीनंतर गायन व पेटीवादन त्या शिकू लागल्या. पुढे नागपूरच्या सेवा सदन व नंतर भिडे कन्या शाळेत त्यांनी नोकरी केली. त्याचवेळी त्यांच्या भावाचा मित्र प्राध्यापक वल्लभ शर्मा यांच्याशी कुसुमचा विवाह झाला. तो 1940 एप्रिलमध्ये. त्यानंतर त्यांच्या पतीची बदली राजस्थानमधील पिलानीच्या बिर्ला कॉलेजमध्ये झाली. त्या सुमारास ते IAS झाले. त्यांचे मान सन्मानाचे, ऐश्वर्याचे, वैभवाचे जीवन सुरू झाले. त्यांनी इंग्लिशची शिकवणी वर्ग सुरू केले. महाराष्ट्र मंडळ चालविले. समाजकार्याची सुरुवात केली.
ऐश्वर्य संपन्न आयुष्य जगत असतानाच कुसुमताई यांनी गीतारहस्य, भागवत, भगवद्गीता, शिवलीलामृत इत्यादी विविध धार्मिक, ऐतिहासिक, तत्वज्ञानयुक्त ग्रंथांचे अभ्यासपूर्ण वाचन केले. व्रतवैकल्य निष्ठेने केले. मुंबईत आल्यानंतर 1961च्या दरम्यान त्यांनी स्वामी चिन्मयानंद यांच्याकडून वेदांत, उपनिषद आणि इतर पवित्र धर्मग्रंथांचा अभ्यास केला. चिन्मय मिशनमध्ये 7 वर्षे कार्य केले. सोनोपंत दांडेकर यांचे आशीर्वाद लाभून ज्ञानेश्वरीचा अभ्यास व प्रवचन केले. हे सारे करीत असतानाच त्यांना गणेशपुरीचे सिद्ध पुरुष सद्गुरू स्वामी मुक्तानंद 1968मध्ये भेटले. त्यांच्याकडून दीक्षामंत्र मिळून त्या कुसुमच्या कुसुमेश्वरी झाल्या. त्यांना स्वामी मुक्तानंद यांनी आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन केले. त्यांच्याकडे त्या योग शिकल्या. नागपूरच्या जनार्दन स्वामींचीही त्यांच्यावर विशेष कृपा होती. संसार सुखाचे चक्र शांतिपूर्वक पूर्ण करून सुना, लेकी, जावई, मुलगे यांच्यावर सर्व जबाबदारी सोपवून व नातवंड बघून त्या संसारातून निवृत्त झाल्या. त्या गुरुभक्ती परायण झाल्या, गुरुकृपांकित झाल्या. त्यांचे सद्गुरू गुरुदेव मुक्तानंद बाबांनी कुसुमेश्वरींना वयाच्या 62व्या वर्षी 1975मध्ये संन्यास दीक्षा दिली. आता त्या स्वामी उमानंद सरस्वती म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. माता सरस्वती यांनी श्री गुरुदेव ध्यान मंदिर ट्रस्टमध्ये आध्यात्मिक कार्य सुरू केले. त्या लोकांमध्ये भक्तिभाव जागृत करीत असे. त्यासाठी संपूर्ण भारतभर प्रवास केला आणि अनेक लोकांना मार्गदर्शन केले. भारतात अनेक शहरांमधून आध्यात्मिक कार्यशाळांचे आयोजन केले. गुरु, भक्ती, योग, ध्यान, श्री ज्ञानेश्वरी, काश्मीर, शैव धर्म, अमृतानुभव, वैचारिक क्रांती, गुरुगीता, गुरुचरित्र, देवीशास्त्राचे महात्म्य इत्यादी विविध विषयांवर माता सरस्वती प्रवचन देत असे.
त्यांचाही भक्त परिवार खूप मोठ्या प्रमाणात वाढला. स्वामी उमानंद ज्ञान, योग साधना, गुरुसेवा आणि भक्ती इत्यादी माध्यमातून भक्तांची कुंडलिनी जागृत करून देत असे. ध्यान, दीक्षा बरोबरच दृक्पात, शब्दपात, शक्तिपात, स्पर्शपात इत्यादी विविध रूपात त्या भक्तांना दीक्षा देत असे. त्यांनी हजारो भक्तांना अध्यात्म व भक्ती मार्गावर आणून सोडले. माताजी भगवान शिवाच्या निस्सीम भक्त होत्या. त्यांच्या जगात त्यांना सर्वत्र भगवान शिवाचे अस्तित्व जाणवत होते आणि त्याचमुळे त्या महायोगी झाल्या. महायोगी स्वामी उमानंद सरस्वती यांनी खूप मोठ्या प्रमाणात इंग्रजी व मराठी भाषेत ग्रंथ लिहिले. ते देवत्वाने ओतप्रोत भरले होते. Shri Dnyaneshwari as understood, Shri Gurugita Artheshwari, Shri Gurucharitra Bodheshwari, Shri Gurucharitra Siddhanteshwari, Shri Gurugita Pathaneshwari, Shri Guru Raneshwari, Shri Guru Mahima Mahimaneshwari, Shri कुंडलेश्वरीचा विवाह, शिवयोग, सिद्धयोगा डिस्कोर्सेस, भक्तिरचना इत्यादी विविध विषयांवर त्यांनी लेखन केले. माता उमांनी त्यांच्या गुरूंसाठी 9 कडव्यांची अंगाई गीत लिहिले. त्यातील काही ओळी पुढील प्रमाणे आहे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, गुरु गोविंदा मुक्तानंदा कंदा, रजनी काळोखी अष्टमीची, कोसळती शतधारा, अज्ञानंधारा नाशाया, अवतार तुझा गुरुराया, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. उमानंद म्हणजे नित्यमुक्त व्यक्त प्रगट आनंद. त्यांच्या आश्रमाचा त्यांनी आनंदाश्रम केला आहे. आनंदे भरीन विश्वसारे या उक्तीनुसार त्यांनी भूलोकीचे आनंदभुवन केले.
महायोगी स्वामी उमानंद सरस्वती यांनी 1 मार्च 1985 साली महासमाधी घेतली. महाराष्ट्रातील नाशिक येथे समाधी मंदिर बांधण्यात आले असून त्यात त्यांचा पुतळा बसवण्यात आला आहे. तसेच मुंबईला देखील त्यांचे मंदिर बांधण्यात आले आहे. अशा ह्या आधुनिक काळातील योगगुरू स्वामी उमानंद सरस्वती. स्वामी उमानंद सरस्वती यांच्या श्रीपदकमली कोटी कोटी वंदना. धन्यवाद बाळांनो.